नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलवरती, ज्याचं नाव आहे VLOGGER KSSHETIJ. तुम्हाला या चॅनलवरती प्रत्येक गोष्ट ऐकायला, बघायला आणि अनुभवायला मिळेल. तर मित्रांनो, खूप लोक मला असं विचारतात की दादा व्हे प्रोटीन घेऊ का मास गेनर घेऊ? फिटनेस चालू करताय, जिम लावताय आणि तुम्हालाही माहित नाही की नक्की खायचं काय, काय खायचं, व्हे प्रोटीन खाऊ की मास गेनर खाऊ. तर एक ह्या दोन गोष्टी आहेत तुम्हाला मी आज ह्या आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये क्लिअर करतो. तर मित्रांनो, या दोघांमध्ये मास गेनर आणि व्हे प्रोटीन मध्ये नक्की फरक काय आहे हे तुम्हाला मी अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. आणि हा व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. करा. व्हे प्रोटीन म्हणजे काय मित्रांनो? व्हे प्रोटीन आपल्या दुधापासून बनतं आणि दुधापासून बनणारे एकदम हाय क्वालिटीचं प्रोटीन असतं, ज्या प्रोटीनमध्ये no sugar, no fat, low sugar, low fat असा हा प्रकार आहे. त्यामध्ये लो शुगर आणि लो फॅट असतं. या व्हे प्रोटीनच्या एका स्कूपमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट 20 ते 25 ग्रॅम प्रोटीन मिळतं. म्हणजे एक स्कूप तुम्हाला बसतो ऑलमोस्ट 70, 75 या 80 पर्यंत बसतो तुम्हाला एक स्कूप. आणि व्हेचा 1 किलोचा डब्बा आपल्या मार्केटमध्ये 3000 पर्यंत पण मिळतो, कोणता 2200 पर्यंत मिळतो, कोणता 3500 पर्यंत पण मिळतो. म्हणजे डिपेंड ऑन कंपनीज क्वालिटी आणि कंपनीवरती. बाकी व्हे प्रोटीन सेमच असतं. मास गेनर नक्की करतं काय आणि मास गेनर कोणी घ्यायला हवा? तर मित्रांनो, मास गेनरमध्ये सगळंच असतं, प्रोटीन, शुगर, हाय कॅलरीज आणि हाय फॅट. मित्रांनो, विषय कसा असतो की जेव्हा तुम्ही मास गेनर घेता तेव्हा तुमचं वेट वाढतं, मसल नाही वाढत, वेट वाढतं. मसल पण वाढतो, पण जो quality of muscle whey protein खाल्ल्यावरती येतो तुमचा, तो मास गेनर खाल्ल्यावरती येत नाही. मास गेनरनं फक्त तुमचं वेट पुट ऑन होतं, वेट गेन होतं. म्हणजे तुम्ही जर आता 65चा असाल तर तुम्ही 70चा होताल, पण तेच तुम्ही व्हे प्रोटीन जेव्हा खाता त्या व्हे प्रोटीनमध्ये तुम्ही 60चा असाल तर ते 59, 58 पर्यंत पण येऊ शकता. पण तुमचा मसल एवढा मॅच्युअर झालेला असतो की तो तुम्हाला 62, 63 वाला वेट गेन, म्हणजे जो वेट कॅटेगरी असते तिथं नेऊन ठेवतो, लाईक ह्यूज बनवतो तुम्हाला. मास गेनरमध्ये काय काय असतं? मास गेनर हा हाय कॅलरी सप्लिमेंट आहे, ज्यामध्ये फॅट, प्रोटीन, कार्ब्स सगळं असतं. तुम्हाला ऑलमोस्ट प्रोटीन त्यामध्ये 30 ते 35 ग्रॅम मिळेल, कार्ब्स 100 ते 200 ग्रॅम मिळतील आणि कॅलरीज 700 ते 1200 कॅलरीज पर्यंत तुम्हाला पर स्कूप मिळू शकतं. आता हे घ्यायचं कोणी? जर तुम्ही एकदम खूप ट्राय केलंय, म्हणजे एकदम हार्ड हार्ड ट्राय केलंय की तुम्ही जीवाच्या आकांतानं प्रयत्न केलाय तरी तुमचं वेट वाढत नाही, जेवढं खाताय तेवढं सगळं बाहेर निघून जातं, त्यांनी वेट गेनर घ्यायचा. आणि व्हे प्रोटीन कोणी घ्यायचा? ज्यांचं गोल वेट गेन करणं नाहीये, कधी नव्हतात, ज्यांना फक्त lean proper aesthetic muscle gain करायचं आहे, त्यांनी व्हे प्रोटीन सोबत जावं. मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही एकदा व्हे प्रोटीन ट्राय करा. मास गेनर पण तुम्ही ट्राय करू शकता, पण मोस्टली त्यात शुगर असते, त्यामुळे ते अवॉइड करा. आणि ते वेट आपल्या काही कामाचं नसतो, जे फक्त आपल्या कॅलरीज वाढवतो आणि वेट वाढवतो. कायम लक्षात ठेवा की आपल्या बॉडीला मसल जेवढा जास्त असेल तेवढे आपली बॉडी अट्रॅक्टिव्ह दिसते आणि आपल्या बॉडीमध्ये जेवढे जास्त फॅट असेल तेवढे आपली बॉडी एकदम अशी चबी चबी दिसते. सो चॉईस तुमची आहे की तुम्ही खाणार काय नक्की. आता मित्रांनो, वे प्रोटीनचे नक्की फायदे काय आहेत? वे प्रोटीन एकदम पचायला हलकं असतं, डायजेस्टसाठी खूप इझी असतं, ज्यामध्ये फॅट आणि शुगर नसते, ज्यामध्ये हाय क्वालिटी प्रोटीन, ते ऑलमोस्ट 20 ते 25 ग्रॅम तुम्हाला पर स्कूप प्रोटीन देतं. मास गेनर काय असतो आणि मास गेनर कोणी घ्यावा? आता तुम्हाला मी सांगितले मास गेनरचे फायदे काय असतात की लवकर क्विक तुम्हाला कार्ब्स लोड करायचे, त्या क्विक तुम्हाला कॅलरीज लोड करायच्या, तुम्हाला टाइमच नाही, तुम्ही ऑफिसमध्ये जाताय, वेट गेन करायचं, क्विक शेक पाहिजे, मास गेनर घेऊ शकता तुम्ही. I hope मित्रांनो की तुमचा वे प्रोटीन आणि मास गेनर मधला डाऊट क्लिअर झाला असेल. असे खूप सारे व्हिडिओज येणार आहेत. अजून काय तुम्हाला जर डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी पण सध्या माझ्यावरती काम करतोय, हळूहळू मी पण गेन करायचा प्रयत्न करतोय. आणि हा मित्रांनो, मी पण मास गेनर खाल्ला आहे आणि मी पण आता वे प्रोटीन खाल्ला आहे. सो आता माझं प्रोटीन वगैरे सगळं बंद आहे, जे आहे ते माझं होममेड डाएटवरती चालू आहे. जर तुम्हाला घरातला डाएट हवा असेल तरी मला कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा हे मला नक्की कळवा.